स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. शेतकरी कामगार पक्षानं ज्यांना नावारूपाला आणलं आज तेच पक्षाला सोडून चाललेत, परंतु यानं पक्ष संपत नसतो. आजही सच्चा शेकाप कार्यकर्ता पक्षाच्या ध्येय धोरणासोबत आहे. जे पक्षाला संपल्याची भाषा करत आहेत त्यांची जागा त्यांना येणाऱ्या काळात दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार शेतकरी कामगार पक्षाकडून झालेल्या बैठकीत करण्यात आला. कर्जत शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस राम राणे यांनी आज कार्यकर्त्यांची बैठक नेरळ येथे बोलावली होती. या बैठकीला तालुक्यातील शेकापचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्रित आले होते. या बैठकीत कार्यकर्त्यांना बळ देण्यात आलं. कर्जत तालुक्यात अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या सोबत राहिलेले माजी समाज कल्याण सभापती नारायण डामसे यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेश केलाय. त्याचबरोबर 9 एप्रिल रोजी राष्ट्रवादीच्या संवाद मेळाव्यातही तालुक्यातील शेकापचे अनेक कार्यकर्ते हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत असं सांगण्यात आलंय. त्यामुळे तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला हा मोठा धक्का मानला जातोय. नारायण डामसे यांनी शेतकरी कामगार पक्ष सोडल्यास तालुक्यात शेकाप पूर्णतः संपून जाईल अशी चर्चा रंगली होती. यावर आता शेतकरी कामगार पक्षाचे कर्जत तालुका चिटणीस राम राणे यांनी नुकताच नेरळ येथे पदाधिकारी यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला शेकापचे तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश फराट, त्याचबरोबर शेकापचे जुने खंदे कार्यकर्ते तथा संचालक तानाजी मते, गजानन पेमारे, कृष्णा बदे, रवींद्र भोईर, पुंडलिक शिनारे, राजेंद्र हजारे, सरफराज नजे यांसह शेकापचे आजी माजी अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ही बैठक कार्यकर्त्यांना धीर देण्याबरोबरच पक्षवाढीसाठी उपाययोजना करण्यासाठी घेण्यात आली होती. यावेळी बैठकीत प्रामुख्यानं पक्ष सोडून जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर आसूड ओढण्यात आले. पक्षानं ज्यांना काय दिलं नाही म्हणून नारायण डामसे यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका करण्यात आली. जिल्हा परिषदेत निवडून आणून 2 वेळा डामसे यांना सभापतीपद पक्षानं दिलं. काँग्रेसमधून शेकापमध्ये ज्यांना घेतलं आणि त्यांनाही पंचायत समितीचे सभापतीपद दिले, अशा जयवंती हिंदोळा यांचाही येथे खरपूस समाचार घेण्यात आला होता.
आज युवा पदाधिकारी म्हणून घेणारे यांना त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक पक्षानं मान सन्मान दिला. स्वतःचं असं काय कर्तृत्व आहे त्यांनी दाखवावं म्हणून महेश म्हसे यांचं नाव न घेता त्यांचाही त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला. आज स्वार्थासाठी पक्ष सोडून हे चालले आहेत, परंतु सच्चा शेकाप कार्यकर्ता हा कधीही पक्ष सोडून जाणार नाही. दोन चार स्वतःला नेते समजून घेणारे हे नेते पक्ष सोडून गेल्यानं पक्षाला काही फरक पडत नाही. उलट पक्षात नव्यानं अनेकांना संधी मिळेल, पक्षवाढीसाठी बळ मिळणार आहे. आज पक्ष पदाधिकारी सर्वच शेकापसोबत असल्याचं या बैठकीतून दिसून आलं असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शेकाप पक्षाला सोबत घेतल्याशिवाय कुणालाही निवडणूक जिंकता येणार नाही असं सांगण्यात आलंय. एकूणच कर्जत तालुक्यात दोन राजकीय पक्षात विभागणी झाली आहे. त्यातच शेकापची परिस्थितीही अशीच होताना दिसत असली तरी आजवरचा इतिहास हाच सांगतो की राजकीय पुढारी हे आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलत असतात, परंतु यामुळे पक्ष संपत नसतो हे कर्जत तालुक्यात उत्तम उदाहरण आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.